कवठेमहांकाळ विकास सोसायटीचे कामकाज कौतुकास्पद, पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील. विकास सोसायटीची इमारत पाहून समाधान वाटले, पोलीस निरीक्षक पाटील. कवठेमहांकाळ विकास सोसायटीचे कामकाज चांगले आहे. विकास सोसायटीची इमारत उत्कृष्ट बांधलेली आहे. विकास सोसायटीची इमारत इतकी चांगली असू शकते याची कल्पना करू शकत नव्हतो, परंतु प्रत्यक्षात इमारत पाहिल्यानंतर समाधान वाटले. सोसायटीची सुंदर इमारत पाहून सोसायटीचे कामकाज देखील तितकेच सुंदर आहे हे स्पष्टपणे जाणवून येते, असे मत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी व्यक्त केले आहे. कवठेमहांकाळ विकास सोसायटीला पोलीस निरीक्षक जोतीराम पाटील यांनी भेट दिली. यावेळी पोलीस निरीक्षक पाटील बोलत होते. यावेळी कवठेमहांकाळ विकास सोसायटीच्या वतीने सोसायटीला भेट दिल्यानंतर चेअरमन तुकाराम पाटील यांनी पोलीस निरीक्षक पाटील यांचा सत्कार केला. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन दिलीप झुरे, भाजपचे नेते मिलिंद कोरे, अय्याज मुल्ला, दिलीप पाटील, अनिल लोंढे, बाळासाहेब पाटील, चंद्रशेखर सगरे, शिवाजी गावडे, रवींद्र गाडवे, पांडुरंग पाटील, शमशुद्दीन पारेकर, सोसायटीचे सचिव विजय सूर्यवंशी यांच्यासह सोसायटीचे सर्व संचालक मंडळ व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.